शेतातून गैरकायदेशीररित्या समृद्धी महामार्गाचे काम केले, शेतीचा मोबदला दिला गेला नाही. वारंवार प्रशासनाला निवेदन देऊनही दखल न घेतल्याने आता आमच्या शेतीच्या हद्दीतून गेलेल्या समृद्धी महामार्गावरच सोळा फेब्रुवारीला रोखणार असल्याचे लेखी निवेदन पीडित शेतकरी गजानन राऊत यांनी संबंधित प्रशासनाला दिले. यावर प्रशासन काय दखल घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. समृद्धी महामार्गात घोटाळा झाला. सदर महामार्ग तहसीलदार मंगरुळपीर यांच्या आदेशाप्रमाणे त्यांच्या शेतातून गैरकायदेशीर सुरू आहे, तो सोळा फेब्रुवारीपासून कायम स्वरूपात बंद करणार आहोत अशा आशयाचे लेखी पत्र प्रशासनाला देण्यात आले. तहसीलदार मंगरुळपीर यांनी दिनांक तीस जुलै रोजी पारित केलेल्या आदेशाप्रमाणे तलाठी मौजा भूर तसेच मंडळ अधिकारी शेलूबाजार हे कारवाई करीत नसल्याने अर्जदार यांनी आपणाकडे अनेक तक्रारी करून सुद्धा अधिकारी याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. दिनांक तीस जुलै रोजी आदेश पारित करून तलाठी मौजा भूर तसेच तलाठी मौजा वनोजा व मंडळ अधिकारी शेलूबाजार यांनी सातबारा तसेच फेरफार घेऊन अनुपालन करावे आदेश पारित करण्यात आले होते. तहसीलदार यांनी पारित केलेल्या आदेशाप्रमाणे तलाठी मंडळ अधिकारी यांनी नऊ हेक्टर चौतीस आर जमिनीचा सातबारा व फेरफार घेणे आवश्यक असताना तलाठी व मंडळ अधिकारी यांनी आदेशातील सात हेक्टर पासष्ट आर जमिनीची नोंद केल्या आहेत. तलाठी व मंडळ अधिकारी यांनी पदाचा गैरवापर केल्याने आदेशातील एक हेक्टर एकोणसत्तर आर जमिनीच्या नोंदी बाकी आहेत. आदेशात नमूद केल्याप्रमाणे उर्वरित एक हेक्टर एकोणसत्तर आर जमिनीमध्ये अर्जदार यांची आई मयत सुमित्राबाई भोलेनाथ राऊत, अर्जदार गजानन भोलेनाथ राऊत तसेच भोलेनाथ चंद्रभान राऊत आणि मोरेश्वर भोलेनाथ राऊत यांचा एक बटा चार हिस्सा नमूद केला आहे. सदर आदेशाप्रमाणे अर्जदार यांचा त्या जमिनीमध्ये एक द्वितीयांश हिस्सा आहे. वारंवार निवेदन देऊनही दखल घेऊन न्याय न मिळाल्याने पीडित शेतकरी गजानन राऊत हे सोळा फेब्रुवारीपासून चक्क समृद्धी महामार्गावरील वाहतूक रोखणार असल्याचा इशारा दिला आहे. यावर प्रशासन काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी फुलचंद भगत, दैनिक AjinkyaBharatNews, Mangarulpir, जिल्हा वाशिम.